करत असताना असं निष्पन्न झालेलं आहे की जयेश भालचंद्र गोंधळकर या इस्माने त्यांचा निर्गुण खून केलेला आहे हा खून त्यांनी सहा तारखेच्या आणि सात तारखेच्या मध्ये केलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी तिचे दोन्ही हात आणि पाय बांधलेले होते त्यानंतर हात पाय त्यांनी पायाला जे बांधलेलं होतं ते त्यांनी तोडलेलं होतं जाताना त्यांच्या हात पाय बांधून त्यांनी त्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये असलेले सर्व सामान उचकटले त्याच्यामध्ये त्यांनी ते जवळपास त्यांच्या घरातील असलेली कॅश आणि सोन्याचे त्यांचे दागिने तसे चेन त्या वस्तू त्यांनी चोरून नेण्याचे ग्राहद्याने त्यांनी त्यांचा निर्घूण खून केलेला होता अशी एकंदर माहिती आमच्या तपासात निष्पन्न झाली आहे कॅश आणि सोनं जर काकडा त्यांचा साधारणतः आरोपीच्या सांगण्यानुसार त्यांनी सत्तावीस हजार कॅश त्याच्यामध्ये घेऊन गेला होता तसेच चार सोन्याच्या बांगड्या चेन आणि खूप अशा प्रकारचा त्यांनी ऐवज त्या कशा प्रकारे खूनका कशा त्याचा तोंड दाबून त्यांचे जे कपडे होते ते त्यांच्या तोंडात मध्ये घातले होते आणि त्याच्यानंतर त्यांना दाबून त्यांनी आरोपी एकच आहे की अधिक आहेत अजून याच्यामध्ये अजून एक आरोपी निष्पन्न होत आहेत त्याबद्दल आम्ही आता सध्या माहिती देऊ शकत नाही पण एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे दुसरा आरोपी घेतलेला दुसरा आरोपी सातारा याचं समजतंय त्याबद्दल आमचा तपास चालू आहे लवकरच माहिती समजतो पुरुष पुरुष आणि आरोपी आणि मुंबई एकाच गावचे आहेत मग आता संबंध आहे की कसं ते ओळखीचे होते आणि ह्याच्यामध्ये आरोपी जो आहे मुख्य जयेश गोंधळकर हा ट्रॅव्हल एजंट होता अशी माहिती समोर आलेली आहे आणि याच्यातूनच ज्या महिला जिल्ह्या तिथून झालेल्या वर्षा जोशी आणि हे एकमेकाच्या ओळखीचे होते ते फिरायला जायचे त्या ट्रॅव्हलिंग टुरिझमसाठी जात होते तेव्हा जयेश गोंधळकर त्यांना यामध्ये मदत करत होता असं म्हणतात की जेव्हा बलात्काराचा प्रयत्न झाला होता सध्या तरी ती माहिती आम्हाला आमच्यासमोर आलेली नाही आहे आ, मेडिकल मेडिकल रिपोर्ट मारेपर्यंत कसे पोहोचला कारण कॅमेरे बंद होते त्यांनी कॅमेरे पर्यंत हार्ड डिस्क काय केले होते मारेकर पर्यंत कसे पोहोचत तिथे काही गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या त्याच्यानुसार आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं सी सी टी व्ही फुटेजही काही आमच्या ताब्यात आले होते त्या सी सी टी व्ही फुटेज नुसारही आम्हाला ते जवळपास थोडीफार माहिती झाली होती आरोपी कोणत्या देशाला गेले रस्त्यावरील बाकी सीसीटीव्ही तपासले असता आरोपींना ताब्यात घेतले असता त्यांना इंटरोगेट केले असता बरीचशी माहिती माहिती उलगडायचं झालेला कोणत्या ताब्यात घेतलं आणि कधी घेतलं ते आम्ही आपल्याला कळू कुठून घेतला कुठून ताब्यात घेतून घेतो आरोपी बद्दल आम्हाला माहिती झालेली होती तर त्याला आमच्या लोकांनी त्याला ताब्यात घेतली तुम्हाला कळल्यानंतर दोन तासांनी आरोपीला पकडलं होतं अशी माहिती समजते आरोपीची माहिती झालेली होती जवळपास पण पूर्णत आपल्याला माहिती मिळाल्यानंतरच आम्ही त्याच्या फायनल स्टेजपर्यंत पोहोचणार होतो त्यामुळं दस्तऐवज त्याच्याकडे त्यांनी चोरून नेला जातो तुमच्याकडे जमा झाला त्यांनी जमा केला त्या कसं होतं काही गोष्टी आमच्या जे जसं चोरीमधले त्यांनी ते हार्ड डिस्क ते कम्प्युटरचे त्यांच्या आणि डी व्ही आता सी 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 टी व्ही फुटेज जे त्यांच्या घरात होते ते त्यांनी काढून घेऊन गेले होते त्याचा आम्ही पंचनामा करून